शेतकरी बंधू भगिनींनो, BHUMAULI युट्यूब चॅनलमध्ये मी सौ खामकर सर्व शेतकरी बंधू भगिनींचं खूप खूप असं स्वागत करते. आज प्रथमतः सर्वांना आषाढी एकादशी निमित्त खूप खूप असं शुभेच्छा. आपण सर्व वारकरी बंधूंनी विठुरायाला साकडं घातलेलंच आहे की आपला जो शेतकरी बांधव आहे, जगाचा पोशिंदा आहे, त्याची भरभराट होऊ दे, त्याच्या मालाला चांगला भाव मिळू दे आणि जास्तीत जास्त शेतीतून कमी खर्चात जास्तीत जास्त उत्पन्न शेतकऱ्याला मिळू दे, ही सदिच्छा मी व्यक्त करते. आज आपण कांदा रोपवाटिका कशी तयार करणार आहोत, कशी तयार करावी याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. प्रथमतः कांदा बियाणं शेतामध्ये टाकत असताना प्रथमतः जमिनीची निवड करावी. जमिनीची निवड करावी म्हणजे आता सध्या आषाढ श्रावणचा पाऊस असतो, पाऊस हा लागून पाऊस असतो, म्हणजे झिम रिमझिम पाऊस असतो. यामध्ये हलकी मध्यम स्वरूपाची जमीन निवडावी, जेणेकरून पाण्याचा पूर्ण निचरा होणारी जमीन असावी. ज्या शेतकऱ्यांना शक्य आहे त्यांनी गादी वाफे तयार करूनच बियाणं टाकावं. शेतकरी बंधूंनी बियाणं घेतल्यानंतर त्याला थायरमची आणि तसेच जर्मिनेटरची बीज प्रक्रिया करून नंतरच बियाणं शेतामध्ये टाकावं. बियाणं टाकत असताना सिंगल सुपर फॉस्फेट हे वापरावं. प्र पाऊस जास्त होत असल्यामुळं पिकाला किंवा आपल्या रोपाला सारखं सारखं पाणी देणं शक्य नसतं, म्हणून रोपाबरोबरच बियाणाबरोबरच ह्युमिक ग्रॅन्युअल त्यामध्ये मिक्स करून नंतर रोप टाकावे. म्हणजे पांढरी मुळीची जी संख्या आहे ही चांगली राहते, रोप हे निरोगी आणि जोमदार राहतं. सिंगल सुपर फॉस्फेटमुळे पण जमीन भुसभुशीत राहते. तसेच जी रोपाची काडी आहे तर ही काडी जाड होण्यास चांगली मदत सिंगल सुपर फॉस्फेट करतं. तर हे करत असताना साधारण कोणत्या कोणत्या जाती आहेत असं शेतकरी विचारतात. कांदा लाल कांदा करत असताना कोणतं कोणतं करावं, तर प्रथमचा माझं असं मत आहे की चांगल्या कंपनीचा सरकारचा कांदा आहे, चांगल्या कंपनीचा चांदवडचा कांदा आहे, येलोरा आहे, पंचगंगाचा आहे, पुन्हा आणखीन खूप साऱ्या व्हरायटी मार्केटमध्ये उपलब्ध आहेत. ज्या शेतकरी प्रत्येक भागामध्ये सपोज श्रीगोंदा तालुक्यामध्ये वेगळं चालतं, नगर जिल्ह्यामध्ये वेगळं चालतं, पुणे जिल्ह्यात वेगळं चालतं. प्रत्येक भाग पाहून प्रत्येकाच्या शेतकऱ्याच्या चॉईसनुसार शेतकरी बियाणं खरेदी करत असतो. तर जेव्हा एक एकर कांदा लावायचा तेव्हा साधारण अडीच ते तीन किलो रोप बियाणाचं रोप तयार करणं गरजेचं असतं. तर हे बियाणं जाऊ नये किंवा हे विरळ होऊ नये म्हणून विशेष काळजी पाण्याचा निचरा होणाऱ्या ठिकाणी बियाणं टाकावं. आणि जर समजा पाणी शेतामध्ये साठून राहणार असेल तर पाऊस झाला की ते वाफेतनं पाणी काढून द्यावं. रोप चांगलं सशक्त राहण्यासाठी पुढं उगवल्यानंतर साधारण बावीस टीन रोगर अशी हलकीशी फवारणी कांद्याच्या बियाला घ्यावी. शेतकरी बंधूंनी रोपवाटिका तयार करताना विशेष काळजी घ्यावी. विशेष काळजी म्हणजे सध्या मकाच्या शेत मकाचं शेत आहे किंवा आपलं सोयाबीनचं शेत आहे, या शेतामध्ये आपण तणनाशकाचा वापर करतो. लवळ्याचं लव्हाळा जावा म्हणून पण आपण तणनाशकाचा वापर करतो. त्यामुळे या शेतामध्ये पण रोपवाटिका तयार करू नये. बरेचसे शेतकरी बंधू बियाणं नेतात, बियाणं शेतामध्ये टाकतात, पण उगवण क्षमता झाली नाही किंवा आमचं उगवलं नाही किंवा विरळ उगवलं, अशा तक्रारी शेतकऱ्यांच्या येतात. आणि ह्या शेत ह्या तक्रारीसाठीच हा व्हिडिओ मी बनवत आहे की शेतकऱ्यांनी काळजी घ्यावी. मकाचं किंवा सोयाबीनचं जर शेत असेल तर त्यामध्ये आपली कांदा रोपवाटिका तयार करू नये किंवा आपल्या कांदा रोपवाटिका आपल्याला जिथे तयार करायची त्या शेजारी ऊसासारखं पीक पण असू नये. ते का तर शेतकरी ऊसामध्ये टुकुर्डी वापरतात आणि कांद्याची जी पात असते ती खूप अशी पातळ असते आणि त्यामुळे पण रोप विरळ होण्याची दाट शक्यता असते. हा संदेश मला सर्व शेतकरी बंधू भगिनींना द्यायचा होता. म्हणून कांदा रोपवाटिका कशी तयार करायची याविषयी मी सविस्तर मार्गदर्शन आपल्याला केलेलं आहे. यावर ज्या शेतकऱ्यांच्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील, तुम्हाला कॉल केला तरी चालेल. धन्यवाद शेतकरी बंधू.